नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी सहा मोठे निर्णय, बाजार हस्तक्षेप योजना लागू होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. बागायतदार शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी शेतकरी मित्र सरकारचा निर्धार. बागायतदार शेतकऱ्यांना बाजारातील अस्थिरतेत मदत करण्यासाठी बाजार हस्तक्षेप योजना एम आय एस लागू करण्यात आली आहे, जी त्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करते. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी बाजार हस्तक्षेप किंमत या ठिकाणी योग्य मिळेल. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. शेतकऱ्यांची समृद्धी देशाची प्रगती. धरती आबा आदिवासी उत्कर्ष अभियानांतर्गत आदिवासी शेतकऱ्यांना सक्षम करण्याचा केंद्र सरकारचा संकल्प आहे. या अभियानाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आर्थिक व तांत्रिक सहाय्य दिले जात असून त्या अंतर्गत आदिवासी शेतकऱ्यांना बियाणे, सिंचनाची साधने, मृदा आरोग्य पत्रिका आणि कृषी उपकरणाचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. आता सिंचन आणि उपजीविका प्रकल्पाबाबत माहिती घेऊया. ओडिशा सोळाशे तीस नवीन सिंचन संरचना स्थापित केल्या आहेत. P M R K V Y योजनेअंतर्गत ओटेल्प प्लस भागात पाचशे सत्याहत्तर पॉईंट बासष्ट कोटी रुपयाचे बजेट जाहीर करण्यात आलं आहे. पाणी साठवण आणि शेतावर आधारित पीक पद्धतीला प्रोत्साहन देण्यात येणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेचे पी डी एम सी लाभार्थी मणिपूर चंदेल जिल्हा अठ्ठेचाळीस एफ आर ए भाडेकरू, तेलंगणा विविध जिल्ह्यामध्ये पस्तीस लाभार्थी, पश्चिम बंगाल झारग्राम जिल्हा चार लाभार्थी, ओडिसा आठ जिल्ह्यातील लाभार्थी शेतकरी. पुढचे अपडेट पाहूया. या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, बियाणे वितरण आणि कृषी सहकार्य एन एफ एस एम योजनेअंतर्गत रब्बी सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये एक लाख पस्तीस हजार आठशे पंच्याहत्तर कडधान्ये आणि उडीद बियाणे मिनी किट्स म्हणजे एफ आर ए लीजधारकांना मोफत वाटपासाठी वाटप करण्यात आले. या ठिकाणी चार लाख पंचवीस हजार पाचशे हेक्टरमध्ये मोहरी, नाचणी आणि कोळाळी बाजरीची लागवड. या ठिकाणी दहा त्रेसष्ट सातशे पन्नास एफ आर ए भाडेकरूंना लाभ झाला. त्याच्यानंतर राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड आणि ओडिसामधील छत्तीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांना मोहरीचे बियाणे वाटप करण्यात आले. एकूण या ठिकाणी शहाण्णव हजार एकशे सहा बियाणाचे किटचे वाटप मध्य प्रदेश, जम्मू आणि काश्मीर, ओडिशा आणि आसाम या ठिकाणी देण्यात आले आहे. आता पुढचे अपडेट पाहूया. माती आरोग्य आणि शेती उपकरणे, मृदा आरोग्य पत्रिका आणि शेती उपकरणाचे वितरण. आसाम आणि मध्य प्रदेशातील चौसष्ट हजार सहाशे चौसष्ट शेतकऱ्यांना मृदा आरोग्य कार्डचे वाटप करण्यात आले. आसाम आणि मध्य प्रदेशात आठ हजार पाचशे एकवीस कृषी उपकरणाचे वितरण. त्याच्यानंतर मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना दोन हजार एकशे शहात्तर किसान क्रेडिट कार्डचे वाटप करण्यात आले.